आजी माजी सैनिकांना सन्मानपूर्वक वागणूक द्या, जेणेकरून त्यांच्या मनात महसूल विभागाविषयी आदराची भावना निर्माण होईल, असं आवाहन प्रांताधिकारी हरेश सुळ यांनी केलंय. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत गारगोटीतील शाहू वाचनालयात आजी माजी सैनिक अदालतीच्या आयोजन प्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत भुदरगड महसूल विभागाच्या वतीनं आजी माजी सैनिकांच्या समस्येविषयी अदालतीचं आयोजन केलं होतं. आजरा भुदरगडचे प्रांताधिकारी हरेश सुळ यांच्या अध्यक्षतेखाली ही अदालत झाली. यावेळी तालुक्यातील सर्व शासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी सैनिकांनी प्रांताधिकारी हरेश सुळ यांच्यासमोर महसूल आणि पोलीस, महावितरण कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालयाविषयी समस्या मांडल्या. या समस्या ऐकून घेऊन सर्व शासकीय अधिकाऱ्यांना समस्यांचं तात्काळ निराकरण करण्याच्या सूचना प्रांताधिकारी हरेश सुळ यांनी दिल्या. सैनिकांचा आदर करा, त्यामुळं आजी माजी सैनिकांच्या नातेवाईकांचा आदर करा, अशा सूचना प्रांताधिकारी सुळ यांनी दिल्या. यावेळी आजी माजी सैनिकांच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला भुदरगड तालुका माजी सैनिक संघटना अध्यक्ष सर्जेराव मेंगाणे, नारायण देसाई, महसूल सहाय्यक प्रकाश वडगावकर, आप्पासाहेब तिकोडे, शिल्पा देसाई, मंडलाधिकारी सुरेश जंगली, भूमी अभिलेख भुदरगडचे उपाधीक्षक विनायक कुलकर्णी, कक्ष अधिकारी कांचन भोईटे, जिल्हा सैनिक कार्यालयाचे प्रतिनिधी सुहास कांबळे, नामदेव पाटील उपस्थित होते.